आणि पहिलीच बातमी आहे Amravati मधून. Amravati त पोलीस भरती दरम्यान उमेदवारांची ही आता तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. मैदानात चिखल झाल्याने महिला उमेदवार आक्रमक भूमिका घेताना दिसलेले आहेत. उमेदवारांची निदर्शनं आता सुरू झालेली आहेत. Amravati ग्रामीण पोलिसांच्या भरती दरम्यान भरती जोग मैदानावर सुरू आहे आणि मैदानी चाचणी देण्यासाठी महिला उमेदवार सकाळी तीन वाजल्यापासून दाखल झाल्या आहेत. दोन दिवसांपासून Amravati त मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे मैदान चिखलमय झालंय. मैदानावर चिखल असल्याने मुलींना धावण्यात अडथळा निर्माण होतोय. मात्र मैदानात चिखल असल्याने मैदानी चाचणी देताना मोठ्या दुर्घटनेला सामोरं जाऊ लागू शकतं. त्यामुळे आता मैदानी चाचणी पुढे ढकलण्यासाठी महिला उमेदवार आक्रमक झालेल्या पाहायला मिळत आहेत.
ते किती काही सुक सुकवलं तरी मातीतलं पाणी ओलू नाही शकत.
काय म्हणणं आता काय म्हणणं आहे तुमचं?
तारीख वाढवून पाहिजे आम्हाला.
हे अनाउन्समेंट होत आहे, आतमध्ये येण्यासाठी तुम्ही जाणारच?
नाही जाणार आहे आम्ही. नाही जाणार आहे, जाऊच नाही शकत. काहून तर आम्ही सकाळपासून साडेतीन वाजतापासून इथं हजर आहे. पूर्ण एनर्जी आमची खतम झाली. पाय दुखत आहे, कमर दुखत आहे, आम्हाला भूकही लागली आता. जेवण केलं तर पोट दुखते आमचं. रनिंग कशी होऊ शकत आमची?
दन्ना पाऊस आला आहे आणि आम्हाला आता हा ग्राउंड एवढा ओला आहे की आम्ही धावू नाही शकणार आहोत. तरी एस पी लोक म्हणत आहेत की नऊ नंतर नऊ नंतर या, पावणे नऊच्या टायमिंगला या, फ्रेश होऊन या. आम्ही सकाळपासून दोन वाजतापासून ते लाईनीमध्ये लागलो आहोत. जसं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही ना तारीख वाढ दिली आहे तशी आम्हाला पण तारीख वाढ पाहिजे. आम्ही आज धावणार नाही म्हणजे नाही धावणार.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, Amravati त मुसळधार पाऊस बरसलेला आहे आणि आता पोलीस भरती दरम्यान उमेदवारांची तारांबळ इथे उडाल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची माहिती, उमेदवारांचं म्हणणं काय?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर Amravati मध्ये ग्रामीण भागात पोलिसांची भरती जी आहे ते सुरू आहे आणि Amravati मध्ये गेले दोन दिवसापासून पाऊस सुरू आहे. या पावसामुळे Amravati च्या ज्या जोग स्टेडियम या ज्या जोग स्टेडियमवर या मैदानावर ही भरती सुरू आहे त्या ठिकाणी प्रात्यक्षिक देताना ज्या महिला त्या चाचण्या घेण्यात येतात त्या ठिकाणी त्यांना त्यांची तारांबळ उडत आहे, कारण की ही मैदान जे पूर्णपणे चिखलमय झालं, संपूर्ण चिखल या मैदानावर झाला असल्या कारणाने महिलांची प्रात्यक्षिक देताना मोठ्या मोठ्या प्रमाणात तारांबळ उडत आहे, त्या धावू शकत नाही या मैदानावर, त्यांना अडथळा निर्माण होतो आणि अशा परिस्थितीत सकाळी तीन वाजतापासून या मैदानावर जम जमलेले आहेत आणि आता त्या सध्या आक्रमक झाले आहेत, कारण की अशा परिस्थितीमध्ये हे प्रात्यक्षिक देणं शक्य शक्य नसल्यानं ही जी चाचणी आहे ते पुढे ढकलण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे.
जी
संपूर्ण ग्रामीण भागातून महाराष्ट्रातून महिला ज्या आहेत या भरतीसाठी आल्या आहेत. जवळपास दोनशे त्र्याहत्तर पदांसाठी ही भरती आहे आणि तीन वाजतापासून महिला गोळा झाल्या असताना अद्यापर्यंत कुठला पोलीस अधिकारी त्या ठिकाणी पोहोचलेला नाही.
जी जी
पुढे ढकलण्यात या संदर्भात देखील अद्याप काही चर्चा झालेली नाही आहे, त्यामुळे महिला ज्या आहेत त्या आक्रमक झाल्या.
जी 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 धन्यवाद सुरेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.